नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, कांद्याची आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या क्षणाची आलेली आहे. स्क्रीन शकता पुणे मार्केट यार्ड, पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड आजचे कांद्याचे बाजारभाव 31 जानेवारी 2024 रोजचे बाजारभाव आहे. आणि नितीन पोळ आणि कंपनी गाळा नंबर 814 मार्केट यार्ड पुणे गुलटेकडी या ठिकाणचे हे लाईव्ह अपडेट तुम्ही बघत आहात. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आहे. जसं की तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्यांचा नंबरसुद्धा आहे. कांदा आवक 50 कांदा गाड्यांची झालेली आहे. तर कांदा बाजारभाव एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा 1500 ते 1600 रुपयापर्यंत क्विंटलप्रमाणे बाजारभाव चालू आहे. या ठिकाणी 10 किलोप्रमाणे बाजारभाव आहे, पण या ठिकाणी क्विंटलप्रमाणे बघितलं तर 1500 ते 1600 रुपये एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा गेलेला आहे. आणि या ठिकाणी गोळा कांदा 1400 ते 1500, मीडियम कांदा 1200 ते 1300 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर गोल्टा कांदा 700 ते 1000 रुपयापर्यंत चालू आहे. गोल्टी कांदा 500 ते 600. त्यानंतर चिंगळी कांदा या ठिकाणी बघितला आज रोजी 300 ते 400 रुपयापर्यंत चालू आहे. वरील भाव प्रति 10 किलो प्रमाणचे आहे. आता या ठिकाणी बघितलं 10 किलो प्रमाणचे बाजारभाव बघितलं तर एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा 10 किलो प्रमाणे बघितलं 150 ते 160 रुपयापर्यंत चालू आहे. फुल गोळा कांदा 140 ते 150, मिडियम कांदा 120 ते 130, गोल्टा कांदा 70 ते 100, गोल्टी कांदा 500 ते 60, 50 ते 60 आणि चिंगळी कांदा या ठिकाणी 300 ते 30 ते 40 रुपयापर्यंत चालू आहे. हे पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील लाईव्ह अपडेट आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण lasalgaon, सोलापूर, मुंबई आणि बाहेर राज्यातील बाजारभाव, चेन्नई या ठिकाणचे आणि कांदा निर्यात बंदी झाल्यामुळे बाहेर देशातील कांद्याचे बाजारभाव आपल्या महाराष्ट्रातील कांद्यासाठी काय भेटते हे दाखवण्यासाठी योग्य राहणार नाही, कारण की बाहेर निर्यात बंदी असल्यामुळे सध्याची कांदा निर्यात बंद आहे. आणि हे होते आजचे लाईव्ह अपडेट. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या मिळू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून भेटूया आपण तुमच्या महाराष्ट्र.